हात काढा. हा डब्बा असा सहजपणे आपण पाण्यामध्ये उपडा केला असता तो मध्ये जातोय का? का जात नाही? कारण या डब्यामध्ये हवा आहे. तुमच्या हाताला खालच्या पाण्याने वर ढकललेलं जाणवलं का? सगळ्यांना जाणवलं का तुम्हाला असं ढकललेलं वरती पाण्याने?
हो.
हा डब्बा असा वरती ढकललेला जाणवला का? मग हा डब्बा आता हा डब्बा जर आपण पाण्यामध्ये ढकलत असताना तो पाणीमध्ये घेत नाही. का घेत नाही? तर त्या डब्यामध्ये हवा आहे. मी खालीपर्यंत असा जोरात दाबला तरी पण तो जात नाहीये, तो वर येतोय. असं दाबला वर येतोय, दाबला वर येतोय. सरळच दाबायचा, वाकडा होऊ द्यायचा नाही. दाब बरं, सरळ दाब, बाकीचे हात लावू नका. दाबून सांगतो. जातोय का? वर ढकललंय का ते? हां थांब, हां तू बघ श्रुतिका, जातोय का? थांब, सगळ्यांना बारी बारीने भेटणार आहे. हां दाबून बघ, जातोय का? हां थांबा रे. हां वर येतोय ना? वाकडा नाही होऊ द्यायचा.
पाणी सांड ना आणि मागे पाणी सांड ना.
आता थांबा. आता यावरून तुमच्या असं लक्षात आलं की हवा या डब्यामध्ये असल्यामुळे तो डब्बा पाण्यामध्ये खाली जात नाही. परंतु या डब्याला जर हळूहळू आपण इकडे बघा, या डब्यामधली हवा कशी बाहेर निघते, दिसती दिसती दिसती?
हो. हो.
तर आता डब्बा खाली जातोय, गेला. परंतु डब्बा आपण सरळ जर खाली दाबला तो जात होता का?
नाही.
जेव्हा डब्यातली हवा बाहेर निघली तेव्हा तो डब्बा पाण्यामध्ये बुडला, तेव्हा तो डब्बा पाण्यामध्ये बुडला.
गेला. बुडला.
म्हणजे हवे हवा ही जागा व्यापते, हवा ही डब्यात असते, हवा ही आपल्या सभोवताली सगळीकडे असते, रिकाम्या भांड्यातही हवा असते. हे समजलं का तुम्हाला आता?
हो.
यानंतर दुसरा प्रयोग आपण बघू. हवेमध्ये काही घटक असतात, त्या घटकामध्ये त्या घटकाचा प्रयोग बघण्यासाठी आपण एका ग्लासमध्ये पाणी घेतलेले, तो पाणी हे थोडं प्लेटमध्ये टाकलं टाकलं
हो.
एक नंबरला आपल्याला मेणबत्ती पेटवून घ्यावी लागेल.
मागं सरका, मागं सरका.
डोके डोके बाजूला घ्या.
पेटवली. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे आपण, दिसतंय? मेणबत्ती जळतीये, सगळ्यांना दिसतंय ना? मागं सरक. मेणबत्ती जळतीये ना? याच्यामध्ये ह्या ग्लासमध्ये हवा आहे, आहे ना?
हो.
हवा आहे का ह्या ग्लासमध्ये?
हो.
मग या ग्लासला आपण या मेणबत्तीवरती पालथं घालू. सॉरी, या ठिकाणी मेणबत्ती मोठी झाली.
परत.